मॅडम, तुम्हाला जी चॅम्पची फ्रँचायझी घेऊन कसं वाटलं?
मॅडम, मला तर खूप छान वाटलं, कारण बघा, मी एक एज्युकेशन फील्डमध्ये आहे आणि 2000 मी 7पासनं एज्युकेशन फील्डमध्ये, पण प्रत्येक क्षेत्रात मला असं वाटतं का एक ही आपली जी चॅम्प्स एज्युकेशन फील्ड अशी आहे का एक सन्मान देते, टीचर लोकांना पण सन्मानित करते आणि अजून प्रोत्साहित करते काही इतर काही गोष्टी अजून आपण कराव्यात. आज मी खूप संस्थेवर काम केलं आहे, पण मी इतकं काही किती काम केलं आहे तरी त्याची कोणी माझं कौतुक केलं नाही. तसं मला जी चॅम्प्सकडून खूप कौतुकास्पद गोष्ट वाटते आणि आज मी ही ट्रॉफी घेतली आहे, बेस्ट टीचर अवॉर्ड्स, ही मला दोन वेळेस दुसऱ्यांदा मिळाली आणि मला इतकं छान वाटतं आहे का खरंच G Champs is the best एक कंपनी आहे. आणि आज सगळ्यात मला तर वाटतं आहे सगळ्या टीचरांना खूप आम्हाला प्राऊड आहे का खरंच खूप छान, म्हणजे आपल्याला एक प्रोग्रेस करण्यासाठी छान संधी आहे.
बरं, किती मुलं आले मॅडम आपल्याकडे?
मॅम, माझ्याकडं सध्याला 22 स्टुडंट्स आहेत आणि फर्स्ट लेवल, सेकंड लेवल झाली आहेत ऑलमोस्ट फिनिश, ज्युनियर लेवलचे पण यावेळेस. आणि एक मी ऑगस्टपासून स्टार्ट केलं आहे, तरी पण आता सध्या माझा स्कोप आहे का अजून पण विद्यार्थी खूप छान तऱ्हेने म्हणजे येण्याचा प्रयत्नही करतायत आणि खूप छान प्रोग्रेस वाटतो आहे मला. आणि नेक्स्ट एक सांगू शकते मी का खरंच विद्यार्थ्यांमध्ये काही करायचं असलं तर मला तसं वाटतं फक्त जी चॅम्प्स हे याच्यात करिअर मुलं खूप छान करू शकतात.
तुमच्या मुलाला ट्रॉफी वगैरे भेटली का मॅडम?
हो मॅम, नेक्स्ट टाईम मी तीन तीन मुलं आणले होते आणि ती तिन्ही मुलं सेकंड रँक आणि सुपरस्टारमध्ये झालेले होते. याही वेळेस मला वाटतं आहे मी 9 स्टुडंट्स आणलेले आहेत आणि त्यापैकी मिनिमम 5 तरी स्टुडंट ट्रॉफी घेतील ही माझी अपेक्षा आहे.